झोपा. रात्रीचे वाजलेत अडीच आणि आता आम्ही निघालोय जळगावला. झोप आली आहे पण झोप शांत लागत. जळगावला आमचं जाण्याचं कारण माझ्या मुलीचं आहे ऍडमिशन बी डी एसचं आणि तिला लागलेली गव्हर्नमेंटची सीट, ती आम्हाला फायनल करायची आणि त्याची तारीख पण एकोणतीस लास्ट आहे. आणि आम्हाला ट्रेन पण अशी मिळाली युपीवाल्यांची गोरख गोरखपूर ट्रेन. सुदैवाने आज ह्या ट्रेनला जास्त गर्दी नाही आहे, नाही तर भरपूर गर्दी असते या ट्रेनला. आमची काय रिझर्वेशन सीट, म्हणजे रिझर्वेशन नाही, कन्फर्म नाही झाली सीट, स्लीपरची सीट केली होती आम्ही, ती कन्फर्म नाही झाली. तर आज आम्ही बसलोय काय जनरलमध्ये बसलोय. जनरलमध्ये जनरलमध्ये आता सध्या एवढी तरी गर्दी नाहीये, ठीकठाक आहे, बसायला पण भेटलाय. ही आमच्या लेकीला झोप नाही लागत आहे, मला तर अजिबात झोप नाही लागत आहे. हे आमचे साहेब, त्यांना तर बसायलाच जमत नाही. त्यांना बसायला पण नाही जमत. इकडे मी तुम्हाला थोडं दाखव.
ही बघा ह्यांची झोपायची पद्धत. हे असे आहेत युपी बिहारवाले. एवढ्या एवढ्याशा जागेत एकमेकांच्या अंगावर पाय काय टाकतात आहेत, कसेही झोपतात आहेत, कोण कुठे झोपतंय त्याचा ठाव ठिकाणा नाही. किती जण तर खाली झोपलेत. बरं, ह्या ट्रेनमध्ये ह्या बायका पण तशाच असतात हा, पुढच्या डब्यात अशाच आडव्या तिडव्या पडल्यात, कोणी कोणाच्या अंगावर, लेडीजने पुरुषाच्या अंगावर, पुरुषाने लेडीजच्या अंगावर पाय टाकून झोपलेत.
हा असा युपीवाल्यांचा प्रवास असतो. बघितलं कसे झोपले.
वा.
तरी आता ठीकठाक आहे, पाय ठेवायला पण इथे जागा नसते, हे आज मला आजच कळालं आता. नाही तर मला माहिती नव्हतं की युपीच्या ट्रेन अशा भरून जातात. आपल्या साईडला कशा निवांत ट्रेन जातात, तसं इकडे नाही आहे, इकडे खूप गर्दी असते. आमचं एक नशीब चांगलं की ही एक्स्ट्रा ट्रेन होती ती सोडलेली गव्हर्नमेंटनी, ती आम्हाला भेटली. स्लीपरचं नाही भेटलं पण जनरल भेटलं. पण आता काय सात तासाचा प्रवास आहे ना, सात तासाचा प्रवास आहे, त्याच्यामुळे ठीक आहे, बसून जातोय. सकाळी सात साडेसातपर्यंत आम्ही पोहोचू जळगावला. सो माझ्या ह्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. पुढे काय काय होतं ते मी तुम्हाला सांगतच राहीन अपडेट. आमचा प्रवास कसा आहे, कसा झाला, तिथे जाऊन आम्हाला काय करायचं आहे, तिथून कॉलेज किती लांब आहे, कसं आहे, ते पण मी तुम्हाला दाखवते. सो कंटिन्यू राहा, स्किप करू नका. मी जास्त जोरात नाही बोलू शकत कारण ट्रेनमध्ये आहे. सो जर आता बघते आराम करायला भेटला तर आराम करते. असं डोळे बंद करून झोप लागली तर ठीक आहे, नाही लागली तर बसून राहीन अशीच. साहेबांना पण झोप लागत नाही, नाही लागत आहे ना? जाऊ दे, सात तासाचा प्रवास आहे. काय माझा ना हा सर्वायकलचा त्रास आहे ना, त्याच्यामुळे माझी मान दुखून येते भरपूर. त्याच्यासाठी आम्ही स्लीपरचं बुकिंग केलं होतं, पण ते बॅड लक आमचं कन्फर्म नाही झालं. आता बसून चला, पण तुम्ही अजिबात स्किप करू नका. आता पुढचं सगळं मी तुम्हाला सांगत राहील. ओके. झाली सकाळ, सहा वाजले आता, सहा. आता थोड्या वेळात सात सव्वा सातपर्यंत आमचं स्टेशन येईल. मग आम्ही स्टेशनला झोप तर काही झाली नाही आहे या ट्रेनमध्ये. टिपिकल यू पीवाली ट्रेन आहे ही. बिलकुल पण झोप झाली नाही. आता बघू एखादा हॉटेल स्टेशनला उतरल्यानंतर भेटतंय का, मग तिथे थोडा वेळ आराम करून मग कॉलेजवर जाऊ. तिची पण झोप झाली नाही, चिडचिड होते तिची. आठ वाजले सकाळचे आठ. झाला आता थोडाच वेळ आहे पोचायला, बरोबर दहा पंधरा मिनटं.
गाडी अशीच लेट झाली याच्यामुळं,
कोणामुळे गाडी लेट झाली?
टी सीमुळं.
टी सी टी सीने काय केलं गाडीला?
ड्रायव्हरची तिकीटच चेक देत नव्हता तो. ड्रायव्हर मी पण गाडी नाही चालवणार. कसला गब्बर दिसतो
कसं दिसतंय?
गब्बर.
गब्बर सिंग. हे बघ.
इकडे ना सगळी केळीच पिकतात, केळीची शेती जास्त आहे म्हणून रेल्वे स्टेशनला सगळे केळी केळीच आहेत. गेली ट्रेन जळगावची. Bye bye Jalgaon. काय गोरखपूर, गोरखपूर भैया लोकांची ट्रेन सगळी.
हे आहे जळगावचं रेल्वे स्टेशन, जळगाव जंक्शन आहे. आणि रेल्वे स्टेशनच्या बाहेर आता आम्ही पडतोय. आता बघू तिथे कुठले हॉटेल्स वगैरे आहेत का. सो असं आहे रेल्वे स्टेशन, छान आहे, मोठं आहे, असं एकदम गावंढळ तर नाही, चांगलं होतं रेल्वे स्टेशन.
आता बघतोय आम्ही इथे एखादं हॉटेल. स्टेशनला उतरलो आता, स्टेशनला स्टेशनच्या जवळचंच हॉटेल बघतोय, पण चांगलं हॉटेल पाहिजे.
सो फायनली आम्ही स्टेशनला उतरून इथे स्टेशनच्या जवळचीच रूम बुक केली. काय केवल हॉटेल, केवल इन असं हॉटेलचं नाव आहे. ते मी इंटरनेटवरच बघितलं होतं. हॉटेल छान आहे आणि रूम पण चांगले, स्पेशियस रूम आहेत. दोन बेड पण आहे, ए सी आहे, टी व्ही आहे आणि थोडा हलका हलका इकडे पाऊस आहे, त्यामुळे जरा कपडे बिपडे सुकत घातलेले आहेत, असं काही नाही, पण रूम छान आहे, मस्त. आणि आता थोड्या वेळात नाश्ता वगैरे करून, बहुतेक साडे दहा अकरा वाजलेत, आता नाश्ता करून कॉलेजला जाणार, कारण कॉलेजचं टायमिंग दहा ते पाचच आहे. दहा ते पाचच्या मध्ये येऊन ॲडमिशन करायचं आहे. आणि त्यांनी वेळ पण इतका कमी दिलेला आहे ना ॲडमिशनसाठी, एकोणतीस तारीख शेवटची दिली आहे, त्याच्यामुळे आम्हाला आज यावंच लागलं. आज शनिवार, उद्याचा रविवार आणि सोमवार, मग एकच दिवस. समजा काय डॉक्युमेंट्समध्ये प्रॉब्लेम असेल तर एक दिवस आणखीन भेटला पाहिजे ना, म्हणून मग आम्ही आजच आलो. ट्रेन ती यू पीची होती, ट्रेन काय बरोबर नव्हती, रूम तर चांगली भेटली, ट्रेन बरोबर नव्हती, सगळे यू पीवाले होते, खूप गर्दी पण होती आणि ट्रेन खूप लेट होती, तीन तास लेट होती ट्रेन. आम्ही तर साडेआठलाच शिवाजी टर्मिनसला जाऊन बसलो होतो, पण एक वाजता ती ट्रेन आली, एक वाजता ट्रेन स्टार्ट झाली. मग आम्हाला इथे पोचता पोचता साडेआठ पावणे नऊ वाजले. ट्रेनमध्ये गर्दी होती. आमची स्लीपरची तिकीट होती, पण स्लीपरची आमची कन्फर्म नाही झाली, त्यामुळे आम्हाला जनरलमध्ये बसावं लागलं. सो जनरलमध्ये ठीक होते लोक, लेडीज तर इतक्या नव्हत्या, जेंट्सच होते, पण चांगले होते, एजड होते, बोलणारे होते, पण तरी पण यू पीची ट्रेन ती यू पीची ट्रेन आणि कंजेस्टेड वाटत होतं. तरी पण आता प्रवास करणं गरजेचं होतं. आलो, पण जळगाव स्टेशन बघितलं तर छान आहे. जळगाव स्टेशन जंक्शन आहे ते मोठंच्या मोठं, आणि बाहेर स्टेशनच्या बाहेर आल्या आल्याच छान हॉटेल्स आहेत, परत तिकीट तिकीट बुकिंगची पण सोय तिथल्या तिथेच आहे. रेल्वेची करायची, बसेसची करायची, कोणती पण तुम्हाला बुक, एअर एअर एरोप्लेनची पण भरपूर शॉप्स आहेत इकडे. म्हणजे मुंबईसारखंच आहेत, भरपूर आहेत दुकानं. मी आता बाहेर गेल्यानंतर तुम्हाला दाखवेन कसं आहे ते. त्यामुळे येण्या जाण्याचा काय एवढा प्रॉब्लेम नाही आहे. ठीक आहे, आपल्याला पटकन अवेलेबल आहेत गाड्या वगैरे. सो आता नाश्ता वगैरे करणार आणि क- निघणार कॉलेजला. बघू ते कसं आहे G D C government college जळगावचं, आणि तुम्हाला पण दाखवायचा प्रयत्न करते. ते एक दोन वर्षापूर्वीच नवीनच ओपन झालेलं आहे, आम्हाला पण माहिती नाही. फक्त नेटवर यूट्यूबला पण एकच व्हिडिओ त्याचा येतोय, त्याचा जास्त रिव्ह्यू काय दिसला नाही. आता तिथे जाऊन बघणार कसं आहे कॉलेज, स्टुडंट किती आहेत, हॉस्टेल कसं आहे, ते सगळं बघणार. चांगलं वाटलं तर ते कन्फर्म, नाही वाटलं तर मग बघू पुढे काय करायचं ते विचार करू. पण शक्यतो कन्फर्म करण्याचा प्रयत्नच करणार आहे. सो कंटिन्यू राहा व्लॉगमध्ये, स्किप करू नका. जेवढं होईल तेवढा जळगाव तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करते. सो चला माझ्याबरोबर जळगावला. ही आमच्या साहेबांची पण तयारी झाली आहे, फ्रेश झालेत आता ते पण, पण त्यांना काय खायचं नाही आहे आता. आणि आम्ही घरून आणलाय हा केक, अय्यंगरचा रवा केक, जो मला खूप आवडतो. हा नेहमी असतो मी कुठे प्रवासाला जाताना माझ्याबरोबर केक. तर आता हा केक खाऊन मी निघणार. तुम्हाला नको आहे ना? मी खाते. हा बघा, तुम्ही कधी खाल्लाय का अय्यंगरचा केक? मस्त असतो रवा केक पण, मावा केक पण एकदम मस्त. आणि त्यांचे फ्लेवर पण छान छान असतात, व्हॅनिला वगैरे, चॉकलेट, पायनॅपल छान असतात. या नाश्ता करायला. तोंड दाखवलं तुला काय करू, लगेच नवरा पटवणार आहे का कोण तुझ्या? बघितलं कशी नखरे करते. तर हे हॉटेल आहे, इकडे आम्ही थांबलोय आणि आता निघालोय आम्ही कॉलेजकडे. आणि इथून आहेत ऑटोच सगळ्या, ह्या ऑटो, ह्या सगळ्या ऑटो आहेत. आणि ह्या बाजूला सगळं बुकिंगचं आहे, तिकीट पण आहेत, बसेस बुकिंग आहेत, रेल्वे बुकिंग आहे, एरोप्लेन बुकिंग आहे. जळगाव जंक्शन आहे आणि जळगावला एअरपोर्ट पण आहे.
डेंटल कॉलेज केले ना एअरपोर्ट मध्ये ते.
ते नवीन कॉलेज झाले ना डेंटलचं, जय किसनवाडी ना, असंच आहे काय ते, M M I D C मध्ये,
कोणतं? जय किशनवाडी का? एम I D Jan Kisarwadi madam, ते आहे ना डेंटल कॉलेज तुम्ही म्हणताय ना, ते एअरपोर्ट मध्ये खुललं ते नवीन कॉलेज.
एअरपोर्ट मध्ये खुलले,
हा, म्हणून मी तुम्हाला बोलला.
एअरपोर्ट मध्ये खुलले, एम I D C सांगतात
मग एम I D C मध्ये एअरपोर्ट येतं ना.
काय म्हणता?
हा, एअरपोर्ट एम I D C मध्येच येतं ना.
कॉलेज किती लांब आहे?
कुठे कॉलेज नेमकं डेंटल कॉलेज?
नेक्सा कुठे आहे? नेक्सा नेक्साच्या समोर कुठे तिथे आहे?
नेक्सा, हा. नेक्सा सोडून एम I D C मध्ये येतं ते.
अहो तुम्हाला माहिती आहे, आम्ही तिकडे होतो.
नाही, आम्हाला माहिती म्हणून तुम्ही मॅडम पहिले.
डेंटलचं कॉलेज तर तिथंच आहे ना?
हा, दोनशे रुपये लागेल दादा.
पैसे किती होतात ते? का दोनशे? शंभर आणि सव्वाशे रुपये मध्ये जातात, तुम्ही दोनशे बोल.
नाही दादा, लहान हो म्हणजे मी तात्काळ काय तो
शंभर.
त्यांनीच आम्हाला सांगितलं शंभर.
इथं नाही नाही ते आपलं कुठे माहिती आहे का, सुप्रीम कॉलनी आहे ना, सुप्रीम
अरे चौफुलीच्या पुढे
एवढ्या लांब थोडी आहे यार, तीन किलोमीटर आहे, तीन का चार किलोमीटर आहे.
कॉलनी आलेला आहे. सहा सहा किलोमीटर दादा, सहा किलोमीटर अजून.
सर, इथून चौफुली तीन किलोमीटर आहे.
तीन किलोमीटर दाखवलंय नेटवर.
हे तुम्हाला किलोमीटर कधी समजेल तर तुम्ही मला शंभरच देता.
सर सही बोला, सव्वाशे रुपये घ्या चला, मी शंभर पण नाही बोलत.
नाही मी काय म्हणतो, मला पैसे नको द्यायला, तीन किलोमीटर आला तर मग आता ते सांगतो मी तुम्हाला, सहा
अरे पैसे काय नको देऊ.
तीन किलोमीटर नाही सर.
किलोमीटर अडवून दे.
नाही नाही.
आणि मी खुद एम I D C आता मला माहिती आहे ना, तीन किलोमीटर तुमचा चौफुली असणार ते.
किती सांगले?
चला, अडवली रिक्षा. आता निघतोय आम्ही कॉलेजला. थोडं नवीन असल्यामुळे ना पैशाची मगजमारी होतेच, सगळीकडे होते. आपल्याला रस्ते माहिती नसतात ना इकडचे, त्यामुळे. तर दीडशे रुपये घेतोय तो आणि सोडवतोय. पहिला दोनशे बोलला. हा सिल्वर पॅलेस हेच पाहिलेलं मी.
मेडिकल कॉलेज माहितीये का?
मेडिकल कॉलेज तो हे बघा, एक मेडिकल कॉलेज इकडे गव्हर्नमेंट आणि एक आपला चिंचोलीला बनतोय.
हा नाही नाही, गव्हर्नमेंटचं कुठलं आहे? चिंचोलीला नवीन बनतंय का?
हा हे सिव्हिलचा जुन आहे.
आणि इथलं जुनं आहे का? मला वाटतं या लोकांनी इथं ऑफिस खोललं असेल ऍडमिशनचं, कॉलेज दुसरीकडे असेल, असं काय असेल.
हा ते
छोटंसंच आहे का मोठं आहे? सांगितलं ते आता.
ऑलमोस्ट सलमान खानचेच रिक्षांवर.
एअरपोर्ट पण जवळच आहे का तिथून?
सलमान खान फेमस आहे वाटतं इकडे.
तिथून चार किलोमीटर एअरपोर्ट आहे.
कॉलेज जवळून बापरे.
हो
लोकमत प्रेस काय न्यूज पेपर ना?
हा.
लोकमत न्यूज पेपर मुंबईला नसतो ना, का असतो?
अरे सगळीकडे वेगळे वेगळे सांगतात.
घ्या, मी पेपर वाचत नाही ना म्हणून.
हे रेमंड कंपनी दादा,
Raymond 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 company right साईडला रेमंड.
हा अच्छा, या बाजूला Raymond company पण नेमका ट्रक आला.
हे बघा
अच्छा, ही रेमंड
मग चांगला मोठाच प्रोजेक्ट आहे इकडे सगळं.
हा हे बघ, ते कोणा तो तो कोणा एवढी फॅक्टरी
अच्छा.
एवढी मोठी रेमंड कंपनी आहे, बापरे. ह्या कोण्यापासून त्या कोण्यापर्यंत.
मला तुमच्या मुंबईला राहतो ना,
हा, मला तर मुंबई झालं रे पण. हा ठीक आहे, तुम्ही थोडा वेळ थांबले ना तर परत येऊ मग आम्ही.
मी इकडे राहतो दादा, मला माहिती आहे ना. हो चालेल, मी इकडे राहतो म्हणून तुम्हाला बोलला, मी इकडे राहतो कंटिन्यू मला काही ते मी काय म्हणतो, मी माझ्या रस्त्यानंच आहे, पण मी फर्स्ट टाइम ऐकतोय ते.
पण तुम्हाला माहित नाही ना दादा. अच्छा,
हा माझा रस्ता येतो, माझ्या घरचा रस्ता आहे.
कोणाचा कुठला घेतला? घेतला नाही
हे चालू,
पुरं फॅक्टरी आहे, फॅक्टरी म्हणजे इंडस्ट्री एरिया
नाही नाही, मग इथं वास बीसचा काय त्रास आहे का केमिकल फॅक्टरीचा?
नाही, केमिकल नाही इकडे. हे दाल मिलचा जो घाण असते ना, दाल मिल त्याचा वास येतो.
केमिकल नाही आहे ना? हा हा, दा- डाळीची मिल आहे का?
हा ते आपलं डाळ खाता ना, त्यांची फॅक्टरी ना भरपूर इकडे.
हा, अच्छा अच्छा.
हे पूर्ण M I D C area आहे.
हा, एम I D C इथे डाळी पॉलिश वगैरे करायच्या फॅक्टरी आहे.
हो इंडस्ट्री एरिया आहे
डाळी पॉलिश करायच्या factories M I D C मध्ये.
दादा. आता कॉल करता का त्यांना? थांबा थांबा, मी विचारतो ना.
दात का कॉलेज?
अरे थांबा दादा, मी विचारतो.
हा, हे काय इथंच आहे.
ते काय समोर लिहिलंय
हे आपले ते टपले, आपल्या मित्राची टपली आहे, काही पैसे
तुझ्या मित्राची.
समोरच आहे
तुम्ही या ना.
government dental college and hospital Jalgaon. M I D सीमध्येच हे हॉस्पिटल आहे. हे नवीन ओपन झाले आहे सरकारी हॉस्पिटल आणि खूप मोठी एम आय डी सी आहे. भरपूर कंपन्या वगैरे पण आहेत इथे. आणि कसं हे आतमध्ये हॉस्पिटल आहे. हेच आहे का रजिस्टर ऑफिस? हे बघ लोकमत पेपर. लोकमत पेपरची काय आहे तिथे प्रेस. हे नवीनच डेंटल कॉलेज आहे, त्याच्यामुळे इथं ना काही जास्त क्राऊड नाही आहे. आणि ह्या ऑफिसमध्ये आता इथं कोण आहे पण नाही आहे. आम्ही मला वाटतं पहिलाच नंबर लावला आहे आज ॲडमिशनसाठी. पहिल्या नंबरला येऊन बसलो आहे. इथलं ऑफिसेस साडे दहा अकरालाच उघडतात, त्याच्यामुळे कदाचित लेट येत असते. आणि एक दोन वर्षच झालेत हे चालू होऊन, है ना डेंटल कॉलेज. बघू आता आता ॲडमिशनची प्रोसेस करतो आम्ही. आणि बाहेरून तर मी तुम्हाला दाखवलं हॉस्पिटल कसं आहे. आता वरती बघू, वरती हॉस्टेल रूम आणि ते काय म्हणतात ग तुमचं मेस वगैरे सगळं बघायचं. नाही मेस नाही, ते रूम, स्टडी रूम वरती आहे वाटतं. त्यांनी वरती यायला सांगितलंय. कुठे वरती जायचं? बाजूला आहे ॲडमिशनचा रूम. अगोदर आम्ही तिघं पण आतमध्ये गेलो, पण डीन म्हणाले की इथे दोघंच अलाउड आहे, त्यांचा तसा रूलच आहे, त्याच्यामुळे मला बाहेरच बसवलं होतं. ठीक आहे म्हटलं, चल बाहेर तर बाहेर. थोडं मी बाहेर राऊंड मारून परत येऊन बसले आतमध्ये. ॲडमिशनसाठी मुलं येत होती, कोण धुळ्यावरून आलेलं, कोण अमरावती अमरावतीवरून आलेलं, कोण मनमाडवरून आलेलं, कोण मालेगाववरून आलं होतं, आणखीन एक जण भुसावळवरून आलेलं होतं. सगळेजण ॲडमिशन कन्फर्म करण्यासाठी आलेले. काही जण होते ते कॅन्सलेशनसाठी आले होते, कारण त्यांना नेक्स्ट राऊंडमध्ये औरंगाबाद लागलेलं होतं. आणि काही जण होते ते सीट बुक करण्यासाठी आले होते. तर मी आपल्या बाहेर बसून त्यांच्याशी गप्पा मारत मारत माझं थोडंसं ब्लॉगिंगचं काम सुरू ठेवलं. विचारत होते की काय प्रोसिजर आहे, हॉस्टेल कसं राहणार आहे. तर तिथे समजलं आम्हाला की हॉस्टेल त्यांचं या हॉस्पिटलमध्ये नाहीच आहे. दोन ते अडीच किलोमीटर लांब त्यांचं फक्त बॉईज हॉस्टेल आहे. गर्ल्स हॉस्टेल अजून त्यांनी चालूच केलेलं नाही आहे.
हे मला खूप लेट कळालं. नेटवर काही त्यांनी माहितीच नाही टाकली, त्याच्यामुळे काही समजलंच नाही मला. सो म्हटलं ठीक आहे, आता आलोच आहे तर गव्हर्मेंटची प्रोसेस तर पूर्ण करायलाच पाहिजेत ना, त्याच्यामुळे ॲडमिशन तर करणं गरजेचंच आहे. पुढे बघूयात म्हटलं काय करायचं. तर हे दोघं करत होते ॲडमिशन. म्हटलं आता वरती जाऊन त्यांचा क्लासरूम आणि क काय काय मशिनरीज वगैरे आहेत ते सगळं बघावं. म्हणून आम्ही त्यांना सांगितले की आम्हाला तुम्ही पूर्ण कॉलेज दाखवणार का, तर ते दाखवायला लागले. तर तिथे पण व्हिडिओ अलाउड नव्हते, तरी पण मी हे थोडे थोडे काढण्याचा प्रयत्न केला. पण नंतर ते म्हणाले मॅडम नका काढू. म्हटलं ठीक आहे, नाही काढत, कारण मी तुम्हाला रिक्वेस्ट करते. म्हटलं तुम्ही स्वतः जर ही सगळी माहिती यूट्यूबला आणि गुगलला टाकलीत ना तर मुलांना इकडे यायला खूप इझी पडेल. सो त्यांना मी रिक्वेस्ट करून तिथून आता आम्ही निघालो आहे, कारण पुन्हा आमची रात्रीची ट्रेन होती. आदल्या रात्री काय आमची झोप झालेली नाही, त्याच्यामुळे म्हटलं जरा जेवावं कुठेतरी व्यवस्थित पोटभर जेवून हॉटेलवर जाऊन पुन्हा एकदा आराम करावा. परत रात्री साडे अकराचीच ट्रेन होती, ती अमरावतीवरून सुटणारी होती आणि ती सीट आमची कन्फर्म झालेली मुंबईला येण्यासाठी, त्यामुळे काही इतकाही प्रॉब्लेम तर नव्हता. पण म्हटलं चांगलं अन्न तर पाहिजे, कारण नाश्ता पण पोटभर केला नव्हता. तिथे हॉटेल बघत होतो आम्ही, पण इतकं काय खास नाही वाटलं. एक हॉटेल हे जरा बरं वाटलं त्यातल्या त्यात, आणि लेकीला नॉनव्हेज खायचं होतं, सो मग आम्ही गेलो नॉनव्हेजच खायला.
हाय गाईज, या जेवायला. दादाला बोलवा जेवायला.
ठीक होतं, एवढं काय खास नव्हतं.
दादा, आम्ही जेवायला बसलोय आणि चिकन करी मागवली आहे, भाकरी मागवली आहे
तिखट आहे हा खूप.
आणि काकडी कांदा आहे, फुलका आहे.
बाबू, तिखट आहे.
सो या जेवायला. गावठी चिकन आहे,
तिखट पण आहे मस्त.
झणझणीत आहे एकदम. कसं आहे हो टेस्टला? तिखट आहे?
छान आहे.
आधीला जेवायला बोलवा.
मला नाही जेवायला.
<laughs> आधी जेवायला ये, पप्पा आणि आम्ही जेवायला बसलोय. सो गाईज मंडळी, तुम्ही पण या जेवायला. तर मंडळी जेवण झालंय आमचं आणि आता पुन्हा आम्ही आलोय रूमवर. दमलोय कारण रात्रभर प्रवास केलेला, रात्रभर झोप नाही त्या युपीच्या ट्रेनमध्ये बिलकुल पण, पूर्ण रात्र जागून काढलेली आहे. तर आता रूमवर जरा आराम करणार आणि पुन्हा आमची रात्रीची ट्रेन आहे इथून मुंबईला निघायला, अकराची ट्रेन आहे, त्या ट्रेननी परत निघणार आणि मुंबईला जाणार. सो आत्ता फायनली जी डी सीला तिचं ॲडमिशन केलेलं आहे, कारण राऊंडच्या म्हणजे सेकंड राऊंडला नाव आल्यानंतर ते कंपल्सरी असतं ॲडमिशन करणं.
तिसऱ्या राऊंडला ती बसू शकते. तिसऱ्या राऊंडला पुन्हा कोणतं कॉलेज येते ते बघायचं आणि मग तिकडे जायचं. तर आता हे तर करून आलो आहे, पण कॉलेज नवीन आहे, पहिलंच वर्ष आहे, त्याच्यामुळे जास्त मुलं काही तिथं दिसली नाही आहेत. यावर्षी जेवढी ॲडमिशनची ज्यांची नावं आली तीच मुलं तिथं आलेली होती. सोय काही इतकी खास नाही मला वाटली अजून तरी, म्हणजे जशी असायला हवी गव्हर्मेंट कॉलेजची तशी नाही आहे. हॉस्टेल म्हणा किंवा मेस म्हणा किंवा आजूबाजूचा परिसर, तर ऑलरेडी ते हॉस्पिटल एम I D सीमध्ये आहे आणि क ते म्हण म्हणाले की काय रेंटवर घेतलेलं आहे आता सध्या ती जागा त्यांनी. बाकी क्लासरूम आहेत त्यांचे, पण विदाऊट ए सी आहेत. क्लासरूम आहेत पण विदाऊट ए सी आहेत. प्रोजेक्टर वगैरे नाही दिसले मला तिथे. त्यांचं लायब्ररी रूम आहे, परत त्यांचं डेंटलचे सगळे इन्स्ट्रुमेंट्स वगैरे, ते एक्सरे, बाकी जे सगळं शिकवायला लागतं ते सगळं आहे, पण काहीतरी कमी वाटलं. सो बघू आता तिसऱ्या राऊंडला परत बसणार, मग तेव्हा कुठे ॲडमिशन मिळतं आहे मग तिकडे जाऊ, ते फायनल असणार आहे. सो असा हा माझा जळगावचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला तुम्ही कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास नक्कीच लाईक करा, कॉमेंट करा आणि सबस्क्राईब करा. सो आता टाटा बाय बाय. माझी झाली आहे तुमच्याबरोबर निरोपाची वेळ. आता मी घेते निरोप. पुन्हा लवकरच भेटूया माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत tata bye bye, see you and take care.